नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज बनवणार आहे आलू भेंडी मसाला. तर इथे बघा, ही भेंडी घेतली अर्धा पाव आणि ती धुवून स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे. त्यानंतर ते उभे काप करून घेतलेत. त्यानंतर एक छोट्या साईजचा बटाटा घेऊन ते तो सुद्धा आपण असा उभा कट करून घेतला आहे. तेल घेतलेलं आहे दीड चमचा, मोहरी पाव चमचा आणि जिरं पाव चमचा घेतलं आहे. चिमूटभर हिंग घेतला आहे. दोन उभ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. एक कांदा बारीक उभा चिरून घेतला आहे. एक टॅमॅटो उभा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आता इथे मसाल्यांमध्ये मी चवीनुसार मीठ, धणे जिरे पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, तिखट घेतलेला आहे एक चमचा आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. तर आपण आता भाजी फोडणीला घालूया. तर इथे बघा, मी गॅसवरती कढई गरम करून घेतले आणि यामध्ये आता घातलेलं आहे तेल. तेल व्यवस्थित गरम झालं ना की त्यामध्ये घालायचं आहे मोहरी आणि जिरं, नंतर घालायचं आहे चिमूटभर हिंग. आता हे सगळं घातल्याच्या नंतर आपल्याला घालायचं आहे कांदा आणि ही मिरची. तर आता हे कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण नंतर मग टॅमॅटो घालायचा आहे. तर आधी आता आपण हा कांदा छान ब्राऊन असा करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घातला एक टॅमॅटो. आता हे सगळं ना व्यवस्थित परतून घेतलं की त्यामध्ये घालूया बटाटा उभा चिरून घेतलेला. तर आता हे बटाटा आणि कांदा टॅमॅटो सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे स्लो गॅसवरती. तर आता इथे तुम्ही बघू शकता एक वाफ आलेली आहे याला. आता आपण झाकण काढूया आणि आता हे व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया सगळं. इथे बघू शकता आपला बटाटा पण छान असा शिजत आलेला आहे. तर आता हे मिक्स केल्याच्यानंतर यामध्ये घालूया भेंडी उभी चिरून घेतलेली. त्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर आता हे मसाले घालते मी आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी ना पटकन होते, तुम्ही सकाळच्या डब्याला हे भाजी देऊ शकता टिफिनलासुद्धा, खूप छान टेस्टी लागते. आता यावरती आपण झाकण ठेवून परत एकदा पाच ते सहा मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे स्लो गॅसवरती. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे. आता मी यावरती घातलेला आहे पाव चमचा चाट मसाला. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.